आ, काल समर्थकांसोबत पार्टी केली काय नेमकी कार्यकर्त्यांची मतं होती काय याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी आगामी विचार करण्यासंदर्भात काही सल्ला दिला आहे का दोन जुलै हा माझा वाढदिवस असतो आणि वाढदिवसाच्या निमित्ताने जे काही आम्ही सामाजिक उपक्रम घेतो त्याची ती पूर्वनियोजित बैठक होती जी दरवर्षी असते त्या बैठकीला मी असलंच पाहिजे असं काही नाही कारण ते माझा वाढदिवसाचं नियोजन आमचे सगळे सहकारी करतात काल अशीच बैठक सुरू असताना त्या ठिकाणी मला फोन आला मला बोलवलं मी साडे दहा वाजता नऊ वाजेची बैठक होती मला साडेनऊ वाजता साडे दहा वाजता मी गेलो गेल्यानंतर त्या ठिकाणी अनेक लोकांनी मला जे मला ज्यांनी घडवलं ज्यांनी मला इथपर्यंत पोचवलं ज्यांचे अधिकार ज्यांचा माझ्यावरती आहेच आणि ज्यांचं योगदान आहे अनेक लोकांचं की जे मला माझ्या प्रभागातले नागरिक होते ज्यांच्या मतावर आम्ही चारही सुख निवडून आलेले अशा लोकांनी मला इथं बोलवलं आणि त्यांनी मला काही बरेच माझी कान उघडणी त्या ठिकाणी त्यांनी केली कारण तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी जे सांगितलं त्याच्यात सत्यता आहे सत्यता अशी आहे तीस वर्षापासून शिवसेना पक्षाशी मी एकनिष्ठ म्हणून काम करतो आहे कार्यकर्ता शिवसैनिक शाखाप्रमुख ते आजपर्यंत येत आहे परंतु यापूर्वी माझ्या आ मागून आलेले लोक आमदार खासदार मंत्री होऊन निघून पदं घेऊन निघून गेले आम्ही निष्ठावान लोक आहे आम्ही शिवसैनिक आहे आणि शिवसैनिक कधी चमकोगिरी करून साठीगिर मीडियासमोर पण कधी आलो नाही परंतु ज्या लोकांनी काल माझे डोळे उघडले ते सुद्धा विचार करण्याजोगे आहे मला मी जेव्हा जेव्हा विधानसभाची उमेदवारी मागितली असेल माझी कॅपॅसिटी असताना निवडून येणार असताना तेव्हा मला डावण्यात आलेले महापौरची उमेदवारी माहिती असेल तेव्हा मला डावण्यात आलेले लोकसभा निवडणुकीमध्ये दोनदा खासदार जे आमचे हेमंत गोडसे होते ते आले दोनदा खासदार झाले गेले त्याच्यानंतर राजाभाऊ वाजे खासदार झाले सगळ्यांनीच त्यांना योगदान दिलं पण त्याच्यामध्ये आग्रस्तिकाणी विलास शिंदे होते आणि त्याच्यानंतर मला वाटलं होतं की माझी बढती होईल प्रमोशन होईल तसं काही झालं नाही उलट त्या उलट माझं डिमोशन झालं जो माणूस लोकसभेच्या प्रचारात नव्हता शेवटचे दोन दिवस प्रचारात आला ज्या माणसाची शिवसेनेमधून बडतर्फी झाली होती त्या माणसाला तुम्ही जिल्हा प्रमुख करता त्याच्या मागे एक नगरसेवक नाही बारा वाजता उठणारा माणूस आम्ही सकाळी सात वाजेपासून शहर आणि जिल्हा फिरत राहतो ग्रामीण भागात आणि शहरी भागात आम्हाला वाटलं तर आमचं प्रमोशन पण बोलायचं केव्हा या आमच्या भावना कधी आम आम्ही व्यक्त नाही केला आमच्या पक्ष नेतृत्वाना सांगितलं संजय राऊत साहेबांना भेट घेऊन सांगितलं त्यांना आम्ही सांगितलं आमच्या भावना व्यक्त त्यांनी ऐकून घेतलं अडीच दिवसात आपण निर्णय घेऊ असेल पुढच्या आठवड्यात घेऊ म्हटले होते पण ते झालं नाही काही त्यांचे दौरे असतील परंतु हे सगळं ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करायचं का असे मीच नाही असे अनेक शिवसैनिक आहे या जिल्ह्यामध्ये जे निष्ठावाने परंतु त्यांनी कसल्या पदाची अपेक्षा नाही केली पण हे चालणार क्यावर हा एक मुद्दा आहे आयुष्याचे चौ चौपन चौपन्न पंचावन्न वर्षाच्यामध्ये पदावर पदारंभ करणारे लोक आहे आम्ही तीस तीस वर्ष संघटनेत काम आहे मग चापलुसी करून चमको वगैरे करून जर मिळत असेल तर असे पद नको आम्हाला आम्हाला आमच्या कॅलेवरने मिळायला पाहिजे आमच्या क्वालिटी लॉयल्टीच्या हिशोबाने आम्हाला पदं मिळायला पाहिजे आमचा विचार केला पाहिजे या मताचा मी जर असं होत नसेल तर त्याला कुठेतरी आम्हालाही आमचे लोक विचारायला आहे मग आम्ही नेमकं ऐकायचो कोणाचं आमची निष्ठा शंभर टक्के आहे त्याबद्दल आमचं अजिबात कोणी शंका घ्यायचं कारण नाही परंतु असं चालेल केवर त्याच्यामुळं कालची ही बैठक होती आजही काही लोकांची बैठक घेतो आहे आणि त्याच्यातून सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन काय निर्णय घ्यायचा तर घेऊ आता पुढचा निर्णय कधीपर्यंत होईल आणि तुमच्यासोबत या सगळ्या मला सगळी गळ घातलेली आहे की तुम्ही जो काही निर्णय घ्यायचा तो वाढदिवसाचा हा वाढदिवस तसा करायचा नाही पर मी सगळ्यांचं ऐकून घेतोय तो त्यांचा अधिकार आहे ते बोलले त्यांच्या जीवार मी वर्गाने काढून आम्हाला निवडून द्या त्या लोक आमच्याकडे काय आम्ही फाटके लोक आहे हो आमच्याकडे काय पण ज्यांच्या जोरावर आम्ही आहे आमचे ॲसेटच आमचे लोक आहे ना आमची ॲसेट आमचा बॅग बॅलन्स आमचे लोक आमचे मतदार ते जसं सांगतील त्याचा आदर आम्ही करू आणि त्या पद्धतीने पुढे व्हॉट्सअल करू परंतु तीस वर्षाचं एका पक्षाशी आम्ही प्रामाणिक निष्ठावान आहे कडवट पण आहे आमच्या पक्षनेत्यांना आम्ही जाब विचारू ना आणि ते आमचं ऐकतात ना आमचं ऐकतील बघू काय होतंय ते बघू या सगळ्या नाराजीवर कुठेतरी काहीतरी दोन दिवसामध्ये आम्ही परत सगळ्या तुम्हाला वाटतं का दोन दिवसामध्ये आम्ही सगळ्यांचं ऐकून घेऊ मी पक्ष नेत्यांशी परत भेटेल आणि मग निर्णय घेऊ